Amravati जिल्ह्यातील कोरोना आजाराची परिस्थिती आता भयानक होत आहे. मृत रुग्णांनी आता कळसच गाठला असून वाढत्या कोरोनामुळे प्रशासनावर चिंता करण्याची वेळ आणली आहे. दिवसेंदिवस कोरोना रुग्ण वाढत असताना आता मृत्यूच्या संख्येतही चिंताजनक वाढ झाली आहे. Amravati शहरातील प्रसिद्ध असलेल्या हिंदू स्मशानभूमीत आता अनेक मृतक वेटिंगवर आहे. नातेवाईकांवर इतिहासात पहिल्यांदाच अशी वेळ आली आहे. 2 वर्षापूर्वी याच ठिकाणी दररोज 5 ते 6 मृतकांना अग्नी देऊन अंतिम संस्कार केला जात होता. आता मात्र वाढत्या कोरोना मृतक आणि इतर आजाराने मृतकांना अंतिम संस्कार करायला येथे जागाच अपुरी पडत आहे. 4 ओट्यावर तर अग्नी देत असताना एकामागे एक येणाऱ्या कोरोना मृतकांना अग्नी देण्यासाठी याच ठिकाणी खाली जागेवरच अग्नी देण्याची या संस्थेवर वेळ आली आहे. येथील गॅस दाहिनीवर तर मृतकांची वेटिंग आहे, तर इतर ओट्यावर आणि जमिनीवरही अग्नी देण्यासाठी वेटिंग लावत आहे. आमच्या विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने या ठिकाणी घेतलेला अंतिम संस्काराचा आढावा आपणच बघा. जिकडे तिकडे दाह संस्कार, गॅस दाहिनी, ओट्यावर तर चक्क जमिनीवरही पेटत्या चिता. रविवार सायंकाळपर्यंत 32 कोरोना रुग्ण तर इतर आजाराने मृत्यू पावलेले असे तब्बल 43 मृतकांना अग्नी देत असल्याचे हे भयावह दृश्य आहे. सायंकाळी पुन्हा येणाऱ्या मृतकांना पुन्हा वेटिंगवर थांबावं लागेल. अंतिम संस्कार करीत असताना येथील कर्मचाऱ्यांवरही ताण पडत आहे. ही भयावह परिस्थिती पाहता असंच म्हणावं लागेल, नागरिकांनो, भय इथले संपलेले नाही. सावध व्हा दर्शकांनो, सावध व्हा. आता बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. काळजी घ्या आपली आणि आपल्या कुटुंबाची. विनाकारण बाहेर पडू नका. शासन नियमाचे पालन करण्याची आता खरंच गरज आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.